नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या पाड्यांच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण पाड्यांच्या वय, पाड्यांचं त्या ठिकाणी दाताला कसे सर्व प्रकारची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घर बसल्या त्या ठिकाणी आपल्याला सांगोला बाजारामधील पाड्यांचे बाजार असतील किंवा त्याच्या जर्सी गायांचे बाजार त्या ठिकाणी पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्या भागातून आमचे व्हिडिओ पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे, म्हणजेच आम्हाला कळेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचत आहेत. तर मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची आहे. तर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी जास्त वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी पाड्यांची माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. चला त्या ठिकाणी जाऊ. नमस्कार, तुमच्याकडले द्या पाड्या?
नमस्कार. हो.
बरं, किती किती महिने आहेत साहेब?
काय 2-2.5 महिन्याचे.
2-2.5 2-2.5 महिने आहेत. बरं, किती सांगता किंमत?
किंमत सांगितलं जोडी 10,000.
जोडी 10,000. बरं, कितीपर्यंत मागणी होती काय?
मागणी होते की 4,000 5,000 जोडीची.
एकाची या जोडीची? जोडीला 4,000ला मागते ती. कुठल्या बेडचं आहे काय सांगता येते पाड्या?
याच्यामध्ये जायत्या.
त्याच्यामध्ये जायच्या काय? बरं बरं. तर मित्रांनो बघू शकता या दोन पाड्या त्या 4,000ला त्या ठिकाणी मागणी होते, 10,000 मालकाने किंमत सांगितली आहे. तर कितीपर्यंत सोडायचे तुम्हाला?
7-1 हजाराला सोडायचे.
7,000. चॅनलच्या माध्यमातून कोणाला देणार का जमवून?
देणार.
एक 7,000ला सोडायचे.
हो.
बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा.
दत्तात्रय भगवान सुमदे, गावाचं नाव मायने. गावाचं नाव मायने, विटा मायने.
बर.
805538 5006.
80 55 38 5006.
5006.
तर शेतकरी मित्रांनो, कुणाला या ठिकाणी ह्या छोट्या पाड्या लागल्या तर त्या ठिकाणी यांचे शेतकरी आहे का तुम्ही?
हो, शेतकरी.
या शेतकऱ्याचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. शिंग जाळले द्या?
जाळले ती.
जाळले ती का? दोन्ही बी पाड्याची शिंग त्या ठिकाणी जाळली ती मित्रांनो. तर 7,000 आलं का दोन पाड्या त्या ठिकाणी देतो असं यांचं म्हणणं आहे. धन्यवाद साहेब. नमस्कार, किती महिने ही पाडे?
7 महिन्याचे.
7 महिने. बर, बघू शकता मित्रांनो, 7 महिने ही पाडे. कुठल्या ब्रीड जाईल?
आता डॉक्टरने भरलं आम्हाला काय माहिती.
बरं बरं, ब्रीड सांगता येत नाही काय? ठीक आहे. तर ब्रीड सांगताना पाडे धडाणं वगैरे चांगले आहे मित्रांनो. किती सांगता किंमत?
सांगतो 16,000.
16,000. बरं, मागणी कितीपर्यंत होते?
11.5 मागते.
11.5ला मागते ती. किती आलं तर सोडायचे मग?
14,000ची अपेक्षा आहे.
14 येईल अशी अपेक्षा. कधी आलाय बाजारात?
साधारण 8:45 वाजता.
8:45. बरं बरं. तर मित्रांनो बघू शकताय चांगली पाडी आहे. जर कोणाला लागली शेतकऱ्याला तर त्या ठिकाणी घेऊ शकताय. तर आपलं नाव, नंबर आणि गाव सांगा.
संजय लक्ष्मण सावंत, तपकीर शेटफळ, तालुका पंढरपूर. 9764266058.
तर आता नंबर दिलाय मित्रांनो, जर कोणाला लागले तर आपण शेतकरी आहे का मामा?
शेतकरी.
तर ही शेतकऱ्याची पाडी आहे. जर कोणाला लागली तर त्या ठिकाणी आपण आत्ता दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून घेऊ शकताय. तर बघू शकताय पाड्यांचा बाजार कसा भरलाय. तर पाड्यांच्या बाजारामध्ये मित्रांनो थोडा गर्दी जास्त असल्यामुळे अडचण येत असते व्हिडिओ काढायला, तरी देखील आपण प्रयत्न करत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
शिरबावी.
काय म्हणता, कुठल्या गावचा आहे?
25,000. शिरबावी.
शिरबावी. किती महिन्याचे आहे?
1.5 वर्षाचे.
1.5 वर्ष झाले. बर, 18 महिन्याचे आहे.
हां.
बर, दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसं झाले. बर, काय माझ्यावर आलं तर भरवलंय का?
माझ्यावर आहे की. भरवले.
हा, काय गाब आहे
भरवले. गाब आहे.
का? चेक केले, चेक करून देणार का घ्यायचं?
चेक नाही.
शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी.
मग गाब आहे कसं म्हणताय?
भरवले आपण.
हा, म्हणजे अजून काय तसं फिक्स?
फिक्स.
काय सांगता किंमत?
25,000.
किती?
25.
बर, कितीपर्यंत मागणी होते?
मागणी 22 पकड.
22 पर्यंत होते. बर, किती आलं तर सोडताय मग?
20 आलं तर सोडायचे. आता 22ला आता सकाळी मागते.
बर, म्हणजे सकाळी 22ला मागितली दिली नाही आणि आता 20 आलं तर मी देणार आहे.
आता नाही मागत. हां हां,
हे काय भानगड आता?
घरी नाही आहे.
घरी न्यायचे आहे? नाही, 20 नाही आलं तर घरी न्यायचे. बरं बरं, कुठलं गाव म्हणला दादा?
शिरबावी.
शिरबावी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बिरदेव दत्तात्रय मासाळ, गाव शिरबावी.
हां, हां, मोबाईल नंबर?
97 66 05 86 21.
हां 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 86. तर मित्रांनो, ही शेतकऱ्याची त्या ठिकाणी 1.5 वर्षाची कालवड आहे, 4 दात झाले, भरवले असं यांचं म्हणणं आहे. तर स्वतःच्या खात्रीवर जर कोणाला घ्यायचं असेल तर आता नंबर त्या ठिकाणी दिलाय, संपर्क साधून त्या ठिकाणी घेऊ शकताय. बघू शकताय कसे. नमस्कार सर, किती महिन्यात आहे वासरू?
वासरू 4 महिने पडे.
4 महिने पाडे. बर, कुठल्या ब्रेडचा आहे काय सांगता येईल?
ही HF मध्ये आहे, गिर जात मध्ये आहे.
त्याच्यात
HF Gir मधला आहे.
बर, किती किती महिन्यात आहे म्हणलं?
ते 4 महिन्याचं पिल्लू आहे.
4. किती सांगता किंमत?
किंमत सांगा 17,000 आहे.
किती?
17,000.
बर, कितीपर्यंत मागणी झाली?
मागते 11ला, 11.5ला.
किती आलं तर सोडताय?
13,000.
13 आलं सोडाय. शेतकरी आहे का तुम्ही?
हा, शेतकरी.
तर शेतकरी त्या ठिकाणी कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. 4 महिन्याचे. शिंग वगैरे जाळले ते का त्याची?
हा, शिंग झाले.
बरं बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शैलेश भगवान दुरकर.
हम्म
मोबाईल नंबर 9146 86 0769.
हम्म ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला लागले तर आता आपण नंबर दिला, त्या नंबरवरती संपर्क साधून घेऊ शकताय. बघू शकताय त्या ठिकाणी पाड्यांचा बाजार कसा भरलाय. मामा नमस्कार, किती महिन्यात आहे?
4.5.
4.5 महिन्यात आहे. बरं, काय सांगता किंमत? किंमत
किंमत सांगतोय 9.
हा, 9,000.
9. हा.
बर, मागणी कितीपर्यंत होती काय?
मागितले 5.5ला.
5.5ला. तुम्ही शेतकरी आहे काय व्यापार आहे तुमचा?
हा, नाही नाही, माझं माझं व्यक्त आहे.
बर, किती आलं तर सोडायचे?
हा,
किती आल्यावर सोडायचे?
6.
6,000 आलं दे. बर, कसा आहे बाजार आजचा?
8. हा,
बाजार कसा आहे आजचा?
हाय असं हाय.
घेणाराला चांगला का विकणाराला?
येणाराला बरं आहे.
बर, तुमचं गाव कुठलं आहे मामा?
अकलूज.
अकलूज. नाव आणि मोबाईल नंबर सांगता येईल का?
नाही, मला ते किती वाजलेले बी कळत नाही.
अरे बरं बरं. तर मित्रांनो, ही शेतकरी आहेत, तर 6,000 आलं तरी पाडी द्यायची असं यांचं म्हणणं आहे. शेंगा वगैरे जाळली मामानं त्या ठिकाणी, बघू शकताय. पॅचला वगैरे चांगलं आहे, चांगलं सांभाळलं तर चांगलं होऊ शकते या गाईचं.
चारच सड आहे, चारच सड आहे.
हा, आहे का? बरं बरं. तर त्या ठिकाणी साधेपणा काय असतो या मामाकडून शिकावं. अगदी चांगल्या पद्धतीनं माहिती दिली. धन्यवाद मामा. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मुंडेवाडी, तालुका पंढरपूर.
मुंडेवाडी, तालुका पंढरपूर मधली मुंडेवाडी.
हा
बर, हे तुमच्याकडली का पाडी?
हा, हे होय, एक 13-14 महिन्याच आहे की.
किती महिन्यात आहे? 13-14 महिन्यात आहे. कुठल्या ब्रीडचा आहे सांगता येईल का?
हा,
कुठल्या ब्रीडचा आहे? त्याच्या.
HFच आहे. हा, क्रॉस HF.
बर, काय सांगता किंमत?
किंमत सांगितली, आल्याला सांगितली ते 25,000, पण 25ला गिरायक ये नाही.
बर बर, नंतर किती सांगताय मग आता?
आता 18,000 सांगितले.
मग आता कितीपर्यंत मागते ते?
काय मागतच नाही ती कोण असेल, जास्त करून गिरायकच नाही.
काय झाले बाजारला नेमकं?
बाजार आता उन्हाळ्यामुळं लोकांकडे वैरणी नाही, त्या वैरणी नसल्यामुळं मार्केट राहिलं नाही.
बर
चांगल्या चांगल्या गुराला मार्केट राहिलं नाही.
बर बर बर. तशी आता या पाडी काय किंमत आणि कितीपर्यंत जायला पाहिजे?
ही पाडी 25च्या मोहरच जाय पाहिजे होती चालू मार्केटला दराला, पण ही वैरणीची टंचाई, त्यात उन्हाळा, त्यामुळे लोक गुरं आणली इकडे.
बर बर बर. हा हा.
काय ना, आमच्याकडे 30 रुपये आहे की, 30 रुपये
मग दुधाला दर किती आहे तुमच्याकडे? 30 रुपये काय? बर, मग आता नाही विकली काय माघारी नेणार आहे?
माघारी नेणार.
बर. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही पाडी 18,000 किंमत सांगितली आहे. यांचं नाव नंबर आपण देणार आहे, कोणाला लागली तर त्या ठिकाणी संपर्क साधा. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अजिज मुजावर, मोबाईल नंबर 8999 236735.
हम्म हम्म ठीक आहे. शेतकऱ्यासाठी चांगले दिवस राहील नाही बाजारात.
नाही राहिलं नाही तर राहिलं.
तुम्ही शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी आहे, व्यापारी नाही.
शेतकरी आहे, बरोबर. बघू शकता मित्रांनो पाडी कशी, कोणाला लागली तर याने आता नंबर दिलाय.
हा
18,000 किंमत सांगितली. किती एक 10-11 पर्यंत सोड चाल का?
हा हो.
10-11 आल्यावर सोडाय. 10-1 हजार आलं का सोडतील मित्रांनो. याने नंबर दिलाय, जर चॅनलच्या माध्यमातून कोण आलं तर देणार जमून.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी पाड्यांचे चालू मार्केट रेंज पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला आजचा पाड्यांचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आपण या ठिकाणी इथंच थांबू. तर बघू शकताय पाड्यांचा बाजार कसा भरलाय. तर धन्यवाद.